आज मी घातला पुरा नांदेडचाच फेरा. ते कसं ते तुम्हाला सांगतो, चला पुढं ब्लॉगमध्ये माहितीच होईल. तर आज बैलपोळ्याचा आमचा लास्टचा दिवस होता ड्युटीचा. तर मी तयार होऊन निघालो बस स्टँडला. बस स्टँडला आल्यावर आता मला काय माहीत होतं, एकतर बस खूपच लेट झाली आणि त्या आणि आली त्याच्यात पण खूपच जास्त गर्दी होती. आता तुम्ही सगळे म्हणत आहेत की ताई स्कूटी घे, तर चांगला आहे तुमचा विचार, पण तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, तर आपण लवकरच स्कूटी घेऊ. पण ती स्कूटी मी अगोदर माझ्या बाबासाठी घेणार आहे, कारण ते रोज शेताला पायानंच जातात. मी बसनं ॲटोनं येऊ शकतो, पण त्यांनी बसनं ॲटोनं जात नाहीत, शेताला पायानंच जातात. तर मी अगोदर त्यांच्यासाठी एक स्कूटी घेईल. आणि मग हे बघा, माझी एवढी परेशानी झाली मला, पूर्ण नांदेड फिरून फायनली मी पोलीस स्टेशनला पोहोचलो. आणि पोलीस स्टेशनला पोहोचल्यावर मी तर ॲक्युरेट टाईमलाच पोहोचलो आमच्या हजेरीच्या. मला लेट झाला होता, मग मी हजेरी पाठीमागून जाऊन हजेरीला थांबलो आणि मग हजेरी झाली आमची. त्याच्यानंतर मग आम्ही निवांत बसलो होतो.